परमपूज्य बाबा बेलसरे यांचे नामसाधकांसाठी पत्र, परमार्थाचे आचरण कसे करावे, भाग दोन. हे पत्र दिनांक नऊ बारा एकोणीसशे अठ्ठावन्न रोजीचे आहे. यात ती रावसाहेबांचा उल्लेख आहे व पुढे असे म्हटले आहे की ती रावसाहेबांची त्यांची उपासना चांगली चालली असून दिवसेंदिवस त्यांचे समाधान वाढतच चालले आहे, असाही निरोप त्यांनी पाठवला आहे. आपण विचार करण्यासारखी गोष्ट अशी की त्यांच्या वयाला नुसते नामस्मरण आणि प्रामाणिकपणे ईश्वरावर श्रद्धा ठेवून समाधान मिळू शकते, हा जर प्रत्यक्ष अनुभव आहे तर तुमच्या आमच्यासारख्या वयाने लहान आणि परिस्थितीने उत्तम असलेल्या माणसांना तसले समाधान का लाभू नये? मला तर असे वाटते की आपण मला देवाचे प्रेम पाहिजे असे म्हणतो खरे, परंतु मनातून प्रामाणिकपणे तसे वाटत नाही. आपली समजूत अशी की आपण आपल्याशी प्रामाणिक आहोत, पण वस्तुस्थिती तशी नाही. यावर उपाय एकच आहे, रामापाशी रोज सकाळ संध्याकाळ अशी मनापासून प्रार्थना करावी की मनी वासना भक्ती तुझी करावी, कृपाळूपणे राघवे पुरवावी. आणि दिवसभर होईल तितके तेवढे त्याचे नामस्मरण करावे. द्वेष, मत्सर, चिडकेपणा आणि वस्तूंची हाव प्रकट झाली की विटाळ झाल्याप्रमाणे वाटून हातपाय धुवून नामस्मरण करावे. तुम्हाला या गोष्टी सांगण्याची आवश्यकता आहे असे मुळीच नाही, पण सहज सुचले म्हणून लिहिले. आपल्यामध्ये दिवसेंदिवस आतून सुधारणा घडली पाहिजे. परमार्थाचा अनुभव उधार नसून रोकडा आहे असे म्हणतात, त्याचा अर्थ हाच समजावा. पुढील पत्र. हे पत्र दिनांक सहा तीन एकोणीसशे साठचे आहे. त्याआधी श्री तात्यांचे आईवडील दोघेही रविवारच्या प्रवचनासाठी आलेले होते. प्रवचनानंतर त्या दोघांनी ती बाबांना त्या प्रवचनाचा सारांश तात्यांना कळवावा अशी आग्रहवजा विनंती केली. माणूस बरोबर आत्मा अधिक मन अधिक शरीर या तिन्हीपैकी प्रत्येकास योग्य खात्याकडे लावून द्यावे. शरीराला प्रारब्धावर सोपवून द्यावे. ओघाने जे सुखदुःख येईल ते बिनतक्रार सोसावे. मनाला भगवंताच्या नामाला वाहून टाकावे. मनाचा धर्म संकल्प विकल्प करणे हा आहे. जे जे घडते ते रामाच्या इच्छेने घडते अशी मनाची ठाम समजूत झाली पाहिजे. ती होण्यास मनाला सारखी नामाची टोचणी अवश्य असते. आत्मा हा खरा मालक म्हणजे कर्ता करविता आहे. अर्थात मी करता नाही, करता परमात्मा आहे. म्हणून कर्तेपण ज्याचे त्याच्यावर सोपवण्यास मी म्हणजे आत्मा, त्याचा म्हणजे भगवंताचा आहे असे अनुसंधान सारखे ठेवावे.
तात्पर्य, ज्याने मी भगवंताचा आहे या जाणीवेने नामात राहून देह प्रारब्धावर टाकला त्याला कर्तव्य होऊन देखील खरे समाधान तत्काळ मिळेल. आपली इच्छा आपल्या समाधानाच्या आड येते, तिला बाजूला सारण्याचा हा एकच मार्ग आहे. या मार्गाच्या परिणामकारकपणाबद्दल येणाऱ्या शंका कृतीने आपोआपच विरून जातात. म्हणून जास्त चिकित्सा न करता आपण कृतीला आरंभ करावा. याबरोबरच श्री महाराजांनी तुम्हा दोघांना फार फार आशीर्वाद सांगितले असून नामाच्या संगतीत समाधान ठेवून कर्तव्य करावे असा त्यांचा विशेष निरोप आहे. पुढील पत्र हे पत्र दिनांक सव्वीस नऊ एकोणीसशे एकसष्टचे आहे. उपासना विशेष करून मनाशी संबंधित असल्यामुळे देहाने अमुक एक गोष्ट एखाद्या वेळी घडली नाही तरी त्याचा विषाद मानू नये. दिवसेंदिवस अंतरातील द्वेष मत्सरादी विकार क्षीण होत जाऊन मनाला अकारण शांती वाटू लागणे हा खरा उपासना चांगली चालल्याचा अनुभव आहे. नामस्मरण थोडेच करावे, पण त्यामध्ये जीव ओतून करावे. उपासनेने शरीराला व मनाला ताण पडू नये. पुढील पत्र हे पत्र दिनांक एक अकरा एकोणीसशे एकसष्ट रोजी लिहिलेले आहे. यावेळी श्री महाराज, ती बाबा व इतर अनेक मंडळी गोंदवल्यास मुक्कामाला होती. श्री तात्यांच्या मातोश्री काही काळ तेथे आल्या होत्या. त्यांना श्री महाराजांनी सांगितल्याचा सारांश ती बाबांनी तात्यांसाठी तात्यांना लिहिला आहे. आपण जसे बोलतो तसे वागण्याचा अभ्यास करावा. परमार्थामध्ये ढोंग फार बाधक असते. प्रपंचामध्ये कर्तव्याला चुकू नये, पण त्यामध्ये आसक्तीने गुंतून राहू नये. प्रपंचात बाहेरून भेद असला तरी मनातून समता असावी. रोज मनापासून भगवंताचे स्मरण करावे आणि आपले अंतःकरण शुद्ध करण्याचा सारखा प्रयत्न करावा. श्री तात्या व सौ सुलभाताईस गोंदवल्यास येणे जमले नाही म्हणून श्री महाराजांनी त्यांना निरोप दिला व आशीर्वादही दिले. तुम्ही दोघांनी कर्तव्य करून भगवंताच्या नामात चित्त गुंतवावे आणि दिवस आनंदात घालवावा. पुढील पत्र हे पत्र दिनांक सहा बारा एकोणीसशे एकसष्ट रोजी लिहिलेले आहे. गोंदवल्याच्या उत्सवाची तयारी चालू होती. तात्यांच्या पत्राला उत्तर म्हणून ती बाबांनी त्यांना श्री महाराजांचा आशीर्वाद निरोप लिहिला आहे. मनुष्य आंधळेपणाने जीवन जगतो. आपण कशासाठी काय करतो हे त्याचे त्यालाच धड कळत नाही. प्रत्येकाला खरी तहान समाधानाची असते. ते समाधान आपल्याला बाहेरील वस्तूंपासून मिळेल असे वाटल्याने तो अनेक वस्तू साठवण्याच्या नादी लागतो. वस्तूपासून किंचित सुख मिळते ही गोष्ट खरी, परंतु वस्तू आणि ती भोगणारा दोघेही अशाश्वत असल्याने कोणत्याही वस्तूपासून पूर्ण सुख मिळणे अशक्य असते.
शिवाय आपल्याला समाधान पाहिजे. वस्तू हे त्याचे साधन आहे ही गोष्ट मनुष्य विसरून जातो आणि वस्तूच सुखरूप आहे या भ्रमाने त्याच्यामध्ये चित्त आसक्त करून ठेवतो. सांगण्याचा हेतू असा की आनंद भगवंताशिवाय मिळणार नाही असे मनाने नक्की ठरवून आपले जीवन मनानेच भगवंताला अर्पण करावे. हे जरी केले तरी ज्या व्यवहारात आपण आहोत त्यामध्ये आपल्या वाट्यास आलेले कर्तव्य चोख रीतीने पार पाडणे आवश्यक आहे, यात शंका नाही. कर्तव्य करीत असताना मात्र भगवंताचे स्मरण विसरू नये हे ध्यानात ठेवणे जरूर आहे. दिवसातून काही काळ तरी रोज मनाने अगदी भगवंताचे होऊन राहावे आणि त्याचे नामस्मरण करावे. मोठे मोठे संत याच मार्गाने गेले आणि म्हणून आपण त्या मार्गाने गेलो तर त्यांना जे मिळाले ते आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. पुढील पत्र आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.